तुम्हा सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज नारायणगावच्या तमाशा बारीमध्ये आलेला आहात, नेमकं काय विषय घेऊन आलात?
यात्रेच्या निमित्तानं तमाशा ठेवायचा आहे. गावची ग्रामदैवताची यात्रा आहे.
कुठलं गाव?
पिंपळगाव खडकी.
कोणाची बारी ठेवली?
आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ जळगाव.
केवढ्याला ठेवली?
2,15,000.
दुष्काळाचा काही परिणाम नाही का?
दुष्काळाचा आहे, पण हाऊस मौज आहे. शेवटी हौसेला मोल नाही.
यात्रा एकदाच होती.
आणि अख्खं गाव वर्गणी जमा करतंय. घरटी 500 रुपये प्रमाणे लोक वर्गणी देतात.
म्हणजे लोकांच्या पैशावर गाव पुढाऱ्यांची मौज मजा.
नाही, गाव पुढाऱ्यांची मजा नाही. गावची मिटिंग झाली, सगळ्या तरुणांनी सांगितलं तमाशा ठेवलाच पाहिजे, मनोरंजनही झालं पाहिजे, बैलगाड्या शर्यती आहे.
इच्छा व्यक्त केली आणि त्याच्यामुळे तमाशा ठरवला.
मग आता किती वर्ष तमाशा ठेवत असता?
प्रत्येक वर्षी 50 वर्ष झाले यात्रा चालू आहे तेव्हापासून तमाशा.
काय पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा काही फरक?
खूप बदल आहे.
म्हणजे तुमच्यात बदल का तमाशगरात बदल?
ते आता तमाशात प्रबोधन नाही राहिलं, आता फक्त मनोरंजन राहिले.
पूर्वी तमाशा जो व्हायचा.
मनोरंजन आणि
चला आता लोकसभेला कोणाची हवा?
आता लोकसभेला आता जो कार्यकर्ता ज्या पक्षाचा आहे तो त्याचीच हवा सांगणार.
चला तुम्ही काय सांगाल, कोणाची हवा?
आम्ही आता वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ते.
कोण विजयी होईल?
त्यामुळे वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार असल्यामुळं आम्ही त्यांचं त्या ठिकाणी काम करणार आहोत.
या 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 आमच्या द्या.
हो चला, कोणाची हवा?
तुतारी.
हा?
तुतारी तुतारी.
तुतारी. कोणाची हवा?
शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
मी स्वतःच उमेदवार आहे आता. वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मला मिळतोय. मी अगोदर स्पोर्ट करत नाही, पण अधिकृत जाहीर झाल्यानंतर तुम्हाला सांगू.
आता शिवाजीराव आढळराव तुम्ही म्हणाले, हे म्हणाले तुतारी, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
नाही, आम्ही शिवाजीराव आढळरावच म्हणतो.
तुतारी कोण म्हटलं?
मी म्हटलो.
काय तुतारीचं कारण काय?
आम्ही जुनं जाणतं नेतृत्व पवार साहेब म्हणून आम्ही तुतारी जाऊ.
पवार साहेबांना पुतण्या सांभाळता नाही आले?
नाही, तो त्यांचा अंतर्गत त्यांचा विषय
पण त्यांचा वाद वाट्यावर आला ना.
ते अंतर्गत ते त्यांचं काय असेल ते पाहतील, पण आम्ही जुनं जाणतं नेतृत्व म्हणून एक आम्ही त्यांच्या पाठीमागे.
नाही, नाही, जुनंच जाणतं म्हणजे मला समजलं नाही.
बोला ना काय.
नाही, पवार साहेबांना हे पवार साहेबांनी सुरुवातीला मागच्या निवडणुकीत भाजपला बाहेरून पण पाठिंबा दिला होता.
पाठिंबा सगळे देतात ना. पाठिंबा कोण देत नाही? सगळे प्रत्येक जण पाठिंबा देतोच ना.
मग आता तुम्ही निष्ठेच्या गप्पा मारताय.
नाही नाही, मी बोललो निष्ठावंत म्हणून.
हो, पण
साहेब निष्ठावंत एका जागेवरतीच आहेत.
विद्यमान खासदार कोण?
कोल्हे.
कोल्हे साहेब तुमच्या गावात किती वेळा आले?
आमच्या गावात 4-5 वेळा आले.
एकदाही नाही.
अरे एकदम एकदा नाही आले. हो, हे बघा.
तुम्ही बोला. हो, वस्तुस्थिती अशी आहे, कोल्हे साहेब खासदार झाल्यापासून पिंपळगाव मध्ये एकदाही आले नाही.
पिंपळगावमध्ये कोल्हे साहेब एकदाही आलेले नाहीत आणि या उलट शिवाजीराव आढळराव पाटील खासदार नसताना सुद्धा
निवडणुकीच्या वेळेस प्रचाराच्या आले होते एकदा.
म्हणून तर मला उभं राहायचं, मी पूर्ण वेळ लोकांसाठी.
वेळोवेळी गावात आले. गावात विकासाची कामं सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून पिंपळगावमध्ये झाली आणि वळसे पाटलांच्या माध्यमातून तर खूप विकास कामं पिंपळगावमध्ये झालेली.
आता हे दोघे खरं बोलतात का खोटं?
नाही, खरं बोलतात ते. मला एक तुम्ही एक सांगा, त्या टायमाला वळसे पाटील, पवार साहेब हे सगळे मिळून सगळ्यांनी प्रचार केला आणि कोल्हे साहेबांना निवडून आणलं. मग त्या टायमाला कोल्हे साहेबांनी देखील काय काय थोडी थोडी कामं केल्यात, यांनी कामं केल्यात, कामं केली नाहीत असे नाही, परंतु आम्ही एक निष्ठावंत म्हणून आम्ही एक त्यांचं ते हे करतो आम्ही.
कोल्हे साहेब जर आपल्याकडं आलेच नसतील, सुखदुःखात सहभागी होत नसतील, तर मग ते योग्य आहे का?
नाही, पण तरी पण आम्ही कोल्हे साहेबांचंच काम करणार.
मग काय म्हणतात ते?
आता त्यांचं जरी ते म्हणणं असेल, परंतु आम्ही तर जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही वळसे पाटलांचे नेतृत्व गेली 35 वर्ष मानतोय, कारण का तालुक्याचा विकास त्यांनी केला आहे. आणि आज शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे गेल्या पंचवार्षिकला पडले, परंतु अमोल कोल्हेंपेक्षा जास्तीचा निधी त्यांनी तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये आणण्याचं काम केलं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून. आणि आज आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये जी काय विकास कामं झाल्यात ती आदरणीय वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून झाल्यात, म्हणून आम्ही विकासाला साथ द्यायचं काम केलं आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत विविध पदं भूषवत असताना नेहमी सत्तेचं राजकारण केलं आणि सत्तेशिवाय शहाणपण नाही, सत्तेशिवाय विकास नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल तर आज देशामध्ये देखील त्या ठिकाणी नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत आणि राज्यामध्ये देखील महायुतीची सत्ता येणार आहे.
करा ना शेतकऱ्यांचं वाटोळं, करा ना
आणि म्हणून त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं मतदारसंघाचा विकास जर करायचा असेल तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना सगळ्यांनी मतदान करणं
शेतकऱ्यांचं वाटोळं करा ना.
आता तुमच्या
गरजेचं आहे.
महिन्यापूर्वी हेच काय सांगत होते.
तुमच्या तुमच्या विचाराशी किती लोक सहमत आहेत?
आता इथं आम्ही गाव म्हणून आलो, आम्ही सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आहोत.
मान्य मान्य, पण तुमच्या
फक्त आता आम्ही एक ठरवलंय की वरती जर समजा
पण एक महिन्यापूर्वी हेच लोक म्हणत होती का, हेच लोक म्हणत होती का इथं पाईपलाईन कायला
एक महिन्यापूर्वी हीच लोक काय म्हणत होती, हा? इथं पाईपलाईन
हा,
काढली, इथं एअर कायला
कायला काढली, इथं
त्यांच्या विकास
काढली.
काय का
कामाला हेच विरोध करत होते.
त्यांच्या विकास कामाला हेच विरोध करीत होते.
पाणी योजनेला, ही योजना
आढळरावच्या
हा, ही
गावातली पाण्याची
कामाला हीच
योजना कायला आणली?
योजना त्याला बंद
लोक आज
हा
पाडायला हे प्रयत्न करत होते आणि आज
म्हणणारी बंद पाडित होती.
हा
येऊन सांगतायत
हा.
या
त्याला.
आणि आता हे.
विषयाला प्रश्न असा आहे, या विषयाला उत्तर असं आहे, आम्ही आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. शिवाजीराव दादा आढळराव पाटील त्यावेळी वेगळ्या पक्षात होते, आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेत. आमचे नेतृत्व दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
मी थोडक्यात सांगतो सगळं.
विकास कामं केलेली आहेत आणि आता शिवाजीराव दादा आढळराव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत.
तुमच्या पक्षात आले म्हणून पावन झाले.
महायुतीचे ते उमेदवार आहेत, आम्ही त्यामुळे त्यांच्याच पाठीमागे आहोत.
काय शेतकरी संघटना काय सांगेल?
वाणी साहेब, मी सांगतो, शिवाजी आढळराव राष्ट्रवादी सोडून शिवसेनेमध्ये कसे आले? भीमाशंकर कारखान्यामध्ये असताना त्यांचा फोटो पायदळी तुडवला या राष्ट्रवादीच्या लोकांनी, ज्या वेळेला शिवाजीराव आढळराव फुटले त्यावेळेला, आणि त्याच्या इतिहास झाला मान्य, पण त्यानंतर गेली 20-25 वर्ष गावागावामध्ये संघर्ष निर्माण झाला.
इतिहास झाला, त्याला इतिहास झाला.
शिवाजी आढळराव एका बाजूला, शिवाजी आढळराव एका बाजूला आणि वळसे पाटील एका बाजूला, दोन गावागावामध्ये गट निर्माण करण्याचं काम यांनी केलं. यांनी गळ्यात गळा घातला, परंतु आजही गावामध्ये जो संघर्ष आहे, आज कार्यकर्ते एकमेकाशी बोलत नाहीत, एकमेकाच्या सुखदुःखात जात नाही. आज मला सांगा, त्यांना जर एवढं राजकारण करायचं होतं तर 20 वर्षापूर्वी त्यांनी राष्ट्रवादीतच थांबायचं होतं. पहिले शिवसेनेत आले, उद्धव ठाकरेंबरोबर थांबले, नंतर शिंदे गटात गेले, शिंदे गटातून आता अजितदादा गटात गेले. मला सांगा, लोकांचा विश्वासच राहिला नाही.
तरी तुम्ही वळसे पाटलांचं मागच्या वेळेला काम केलं.
वळसे पाटलांचं काम केलं, मला विश्वास होता की बाबा हे काहीतरी करतील, परंतु जेव्हा मी जवळ गेलो आणि मी शेतकऱ्यांसाठी काम करत होतो आणि सरकार असताना ते सत्तेमध्ये असताना जेव्हा मी काम करायचो शेतकऱ्यांसाठी, ते त्यांना सहन होत नव्हतं आणि माझा त्यांनी काटा करायचं काम केलं आणि माझ्यावर हल्ला करण्यापर्यंत त्यांची मजल गेली.
नाही, ते पोलीस शोधतील, पोलीस शोधतील. काय कोणाची हवा?
शिवाजी दादा.
यांचं म्हणणं आहे स्वार्थासाठी.
नाही, अमोल कोल्हेंच्या.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
शिवाजी आढळराव निवडून येणार.
मला एका वाक्यात सांगायचंय, 2 मिनिटं ऐका. लोकांचं म्हणणं असं आहे, एक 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 मिनिट, फक्त एक मिनिट. लोकांचं म्हणणं असं आहे, अमोल कोल्हे यांनी संपर्क ठेवला नाही, मतदारसंघात परत आले नाहीत आणि शिवाजीराव आढळरावांबद्दल जे वातावरण होतं ते दूषित का झालं, तर ते शेवटी ज्या पक्षातनं फुटले त्याच पक्षात परत जाऊन मिळाले. गावागावामध्ये कार्यकर्त्यांचं मनोमिलन मात्र झालेलं नाही आणि होणार पण नाही. हे एकमेकाच्या गळ्यात गळे घालतायत.
तुमच्या गावातून तुम्हाला मतं किती पडतील?
गाव मागं उभं राहील, माझ्या गावाचा इतिहास तो आहे.
हो काय यांच्या मागे उभे राहाल? यांच्या मागे उभे राहाल
त्यांच्यावर प्रेम करणारे लोक निश्चित त्यांच्या मागे उभे राहतील, परंतु आम्ही वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार आहे त्यांचं काम करणार.
तुम्ही? घ्या, इथंच तुमच्यावर, इथंच तुम्हाला पाठिंबा मिळत नाही.
ठीक आहे, ते एक एक लक्षात घ्या, एक व्यक्ती म्हणजे अख्खं गाव नाही आहे, सर्वसामान्य जनता हे असू द्या ना.
चार व्यक्ती, चार व्यक्ती तिथं.
एक लक्षात घ्या, गावची मतदान जवळजवळ 4,500च्या पुढं मतदान आहे, त्याच्यामुळं एक लक्षात घ्या, गावातली सर्वसामान्य जनता निश्चितपणाने पाठीशी राहतील. गावचा आमचा इतिहास असा आहे की गावचा उमेदवार असेल तर गाव त्याच्या पाठीशी उभं राहते.
आता मला एक त्रयस्थपणे
हा पिंपळगावचा इतिहास आहे.
गडीभर तुम्ही उमेदवार नाही असं गृहीत धरा. आढळराव आणि कोल्हे दोघांपैकी उजवा उमेदवार कुठला?
नाही, आता वातावरण संभ्रमाचं आहे, तसं काही सांगू शकत नाही, पण त्यातल्या त्यात आहे ना लोकांना आहे ना थोडंसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे.
उजवा कोण वाटतो, कोल्हे की आढळराव?
नाही नाही, आता 6 लोकसभा विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न
तुमच्या आंबेगाव पुरतं उजवा कोण?
शेवटी ही पदं साहेब विकासासाठी असतात.
आता हे बघा, लोक सांगतील, मी एकट्याने का सांगतो?
ही जी पदं आहेत ही लोक हे ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी आणि खासदारकी ही पदं ही विकासासाठी निर्माण केलेली आहेत, नेतृत्व करण्यासाठी,
तुम्ही लोकांमध्ये
अहो, शेतकऱ्यांची वाट लागली,
विकासासाठी. आणि खऱ्या अर्थानं गेल्या 2 वर्षामध्ये
सर्वसाधारण जनता आहे ना कोल्हे
विकासाची व्याख्या काय?
वळसे पाटील साहेबांनी
साहेबांसंग.
विकासाची व्याख्या काय?
सत्तेत सहभागी झाल्यानंतर सुमारे 400 कोटी रुपये आमच्या तालुक्यात आणले.
अहो सर, आम्ही जीएसटी भरतोय, आम्ही कर भरतोय.
आढळराव पाटलांनी 1,500 कोटी रुपये आणले आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं प्रत्येक गावामध्ये रस्त्यांची कामं चालू आहेत, पाणी पुरवठा योजना चालू आहे.
अहो, जनता मालक आहे या देशामध्ये. सरकारने प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावलाय.
सर्वसाधारण
म्हणून विकासाला मतदान करणारे
आज
जनता आहे ना ही सगळी
लोक
शेतकऱ्याची अवस्था किती वाईट
विकासाला
कोल्ह्यांच्या मागे आहे.
आहे.
मत, विकासाला
मत करणार.
कसला विकास म्हणजे नेमकं काय?
विकासाला मत.
विकासाची व्याख्या काय?
विकास म्हणजे नेमका काय?
अहो शेतकऱ्यांचं वाटोळं झालं.
विकास म्हणजे तुमच्या रस्त्यांचे प्रश्न असतील, तुमचे पाणी पुरवठा योजना असतील, विविध
हे टक्केवारी कामातल्या टक्केवारी घेण्यासाठी हे सगळं चालू आहे.
कोण विकासासाठी गेलं?
टक्केवारी घेण्यासाठी चाललेली विकास या काम ठेकेदार यांचेच बोगस कामं करायची, टक्केवाऱ्या घ्यायच्या, हा विकास होऊ शकत नाही.
कोण विकासासाठी कोण गेलं कुठं? दिलीप पाटील विकासासाठी गेले का? दिलीप पाटील विकासासाठी तिकडे गेले का?
आज ग्रामीण भागामध्ये आपण मोडतो, शेतकऱ्याची अवस्था किती वाईट आहे.
नाही गेले.
आज शेतकरी
काय?
आणि वाणी साहेब, माझं एकच म्हणणं आहे, आता जरी आम्ही एका गावचे कार्यकर्ते, तसं पाहिलं तर आम्ही मित्र आहोत, नातेवाईक आहोत, पण पक्ष आमचे वेगळे पण जसं वरची लोक लवचिक भूमिका ठेवून राज्याच्या विकासासाठी किंवा देशासाठी एकत्र येतात, तसं यांना सुद्धा माझी विनंती आहे की बाबा तुम्हाला ज्याचं
वेगळे.
प्रभाकर बांगर यांना सल्ला काय? सल्ला काय?
तर आपण सगळ्यांनी मित्रत्वाने गाऊया, प्रेमाने गाऊया आणि गावात सुद्धा भांडण होणार नाही याची आपण काळजी घेऊया.
सल्ला काय? प्रभाकर बांगर यांना सल्ला काय?
हा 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 यांनी जो विषय मांडला, ऐका ऐका, हा जो विषय मांडला हाय लेवलला वरिष्ठ नेत्यांनी जर तडजोडीची भूमिका करून
नाही, आम्ही भांडण नाहीच करत.
तर गावलेला सुद्धा तडजोड केली पाहिजे.
एकत्र आले तर गावच्या विकासासाठी गावात जर वादविवाद ठेवण्यापेक्षा गाव एकत्र आलं तर चालणार नाही का?
वादविवाद ठेवतो वादविवाद आम्ही वादविवाद करतच नाही,
चालणार नाही का? चालणार नाही का? संघर्ष
वादविवाद नको म्हणून सगळ्यांनी
वादविवाद नाही.
करण्यापेक्षा तुम्ही मला सांगा,
तालुका
पक्षांना मतदान करू.
आता कोल्ह्यांना विरोध का? कोल्ह्यांना विरोध का?
कोल्हे एकदाही आले नाही ना गावात, विषय काहीच नाही, एकदा सुद्धा यांनी
आलेच नाही आले नाही.
कोल्हे आले नाही, पण कोल्ह्यांनी ना आमच्यासाठी ना लोकसभेमध्ये लागन तेवढे प्रश्न विचारा.
सांगा. ऐका वाणी साहेब, यांनी सांगा.
आवाज उठून प्रश्न सुटतो का?
हा,
फक्त आवाज उठवला.
विरोधकाचं कामच नाही आहे ना,
या प्रश्नावर मला बोलू द्या.
विरोधकाचं काम काय आहे?
विरोधकाचं काम आहे
विरोधकाचं काम काय आहे?
जर समजा हे म्हणतात आले संसदेत बोललं पाहिजे, पण हे जर गाव पातळीवरच्या ज्या अडचणी आहेत, गाव पातळीवरच्या अडचणी समजून घेऊन तो विषय मांडला पाहिजे, गाव पातळीवर आलं पाहिजे.
शेतकऱ्याला माहिती मिळायला प्रश्न अहो डॉक्टर MS स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न देते सरकार. वाणी साहेब
हा,
नाही, भारत एक सेकंद, भारतरत्न पुरस्कार दिला जातोय मरणोत्तर डॉक्टर MS Swaminathan यांना, आणि त्यांच्या शिफारशी मात्र हे सरकार लागू करत नाही.
वाणी साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक सेकंद. वाणी साहेब एक मिनिट. नाही नाही,
म्हणजे याच्यातच या सरकारची नियत किती साफ आहे शेतकऱ्यांविषयी हे लक्षात येतं.
वाणी साहेब एक मिनिट.
हा डॉक्टर MS Swaminathan झाले,
2.5 वर्षाच्या काळामध्ये हे सुद्धा मंत्री होते ना दिलीप वळसे पाटील, यांनी काय केलं मग?
काय काय काय
तुमच्या तालुक्यातले मंत्री अभिमान नाही
हे होते ना त्यावेळेस. अभिमान आहे,
आहे, अभिमान आहे,
आणि दुसरा मुद्दा असा आहे वाणी साहेब,
अभिमान आहे, पण काम काय केलं मग?
काम काय केलं?
कशाचं काम नाही केलं?
काम काय केलं? त्या
कसला अभिमान?
काय काम केलं त्यांनी?
2.5 वर्षात काम काय केलं?
त्यांच्या कारखान्यावर काही मागायला गेलं का मग हल्ला करायचा.
त्या 2.5 वर्षात काम काय केलं?
आणि वाणी साहेब, आता आम्ही ना विकासाच्या मागे राहणार कार्यकर्ते आहेत.
शेतकऱ्यासाठी काम करणार आहे हा अभिमान ठेवायचा का यांचा?
माझ्यासारख्याची भूमिका अशी आहे की तुम्ही सत्तेत राहून जे निर्णय घेऊ शकता ते विरोधात राहून घेऊ शकत नाही.
लोकशाहीत अधिकार येतो आम्हाला मागण्याचा.
अमोल कोल्हे साहेब 5 वर्ष विरोधी पक्षाचे खासदार होते, परंतु एकही निर्णय त्या ठिकाणी केंद्रावरती दबाव टाकून करता आला नाही.
अरे सत्ता मग आता देश विकायला
परंतु
काळामध्ये पुढाऱ्यांच्या विरोधात सर्वसाधारण जनता
काढलाय तुम्ही. अरे
सत्तेमध्ये जाऊन मात्र
सगळी आहे
या सरकारने देश विकायला काढलाय.
तुम्ही हे निर्णय करू शकता.
आमच्या गावातून शिवाजीराव दादा
अहो 14 पंतप्रधानांनी जेवढं कर्ज
आणि आमच्या
आढळराव पाटील
नाही केलं देशावर, 10 वर्षामध्ये
गावातून 60 तास मतदान होतं.
राहणार.
त्याच्या तिप्पट कर्ज नरेंद्र मोदींनी देशावर केलंय. खाण्यावर GST, मैतीच्या सामानावर GST लावलाय, मैतीच्या सामानावर सुद्धा
हो आता वाणी साहेब थांबा थांबा, तुम्ही एक मिनिट. आता पहिला
हा पहिला मुद्दा
GST लावलाय.
ऐका ऐका, पहिला मुद्दा तुम्ही काय मांडला का बाबा दुष्काळ नाही का आमका नाही का, तुम्ही तमाशा ठरवायला आले.
मांडला, पैसे आले कुठून? तुम्ही
परंतु आदरणीय वळसे पाटील साहेब यांनी जे नियोजन केलं, समजा नदीवर जे
जी ताकद निर्माण केली.
काय ताकद?
बांधारे असतील, अनेक असे लोकांच्या पाणी आणलं, पाणी आणलं, पाणी फिरलं.
शरद पवारांच्या काळात धरण झाले, शरद पवारांच्या काळात धरण झाले.
डिंबे धरणाच्या बाबतीमध्ये स्वर्गीय किसनराव बानखिले आमदार असताना त्या डिंबे धरणाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि पवार साहेब, शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेला हे डिंबे धरण झालेले आहे.
वाणी साहेब कट करू नका.
वळसे पाटील त्यावेळेला राजकारणात पण नव्हते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उगाच कुठल्याही कामाचं श्रेय घेण्यात काय अर्थ नाही, हे सगळ्या जनतेला माहिती.
आढळराव किती मतांनी विजयी होतील, किती मताधिक्य घेऊन?
किमान 1 लाखाच्या फरकाने निश्चित विजय होतील, कारण आढळराव 5 वर्षामध्ये पराभूत झाले उमेदवार होते, तरी देखील अमोल कोल्हे यांच्या 100 पटीने त्यांचा लोकसंपर्क राहिलेला आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम केले. आणि एवढंच नव्हे तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब,
आता यांच्या पक्षात आलेत म्हणून यांना कौतुक करणे,
नाही.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 1,500 कोटी रुपये त्यांनी जाणीवपूर्वक संपूर्ण मतदारसंघामध्ये आणून
पण गावात त्यांचं मनोमिलन झालेलं नाहीये कार्यकर्त्यांचं आणि होऊ शकत नाही.
वाणी साहेब,
गावागावचे विकास कामं केले आहेत.
हे ठराविक पुढचे पुढारी आहेत का?
शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी मतदारांचा आदर केलेला आहे.
हे बघा, हे जे पुढारी आहेत ना पुढचे, तेवढे फक्त म्हणतायत,
पराभव जरी झाला असेल तरी ते गावामध्ये येणार असेल
जनतेची
जनता म्हणत नाही,
किंवा
नाळ त्यांनी तुटून दिलेली नाही,
जनता म्हणत नाही.
जनतेशी नाळ तुटून नाही दिली, त्याच्यामुळं काही नाही.
जनतेची नाळ तुटून दिलेली नाही.
प्रभाकर 100% आमच्या पिंपळगाव मधून शिवाजीराव दादा आढळराव लीड मध्ये राहणार.
ऐका ऐका, हे बघा, त्यांनी आढळरावांबद्दल लोकांना, आढळरावांबद्दल आम्हालाही प्रेम होतं.
1,500 कोटीची कामं केले.
1,500 कोटीची कामं खासदार नसताना केलेली आहेत.
फार सोन्याची कौलं बसवलेत आमच्या घराला, तुम्ही बघायला या.
आता काय करा, आता संपून.
हा,
आणि
आता
1,500 कोटी
केंद्रामध्ये काही झालं तर नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार
ऐका ऐका ऐका, आता
सोन्याची कौलं आहेत आमच्या घराला.
आहेत, त्यामुळे सत्तेतला खासदार जर निवडून दिला तर अधिक विकास कामं होतील.
ऐका ऐका ऐका, मगाशी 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 तुम्ही ही सगळी माहिती सांगताना 15 होते, आता ह्या वादामध्ये तुम्ही तिघच राहिले.
अरे शेतकरी, अरे ग्रामीण भाग आहे, तुम्ही समजून का घेत नाही?
तुमच्या यात्रेला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हे सगळं ग्रामपंचायतला पडलं, यांना गावाने नाकारलंय, हे पडलं म्हणून द्वेषाने बोलतात. तुम्ही लय उलट बघा,
हे आहे ना, तिघाचे.
हे बघा, ऐका ऐका,
तुम्ही वैयक्तिक विषय तुम्हाला ग्रामपंचायतीने पाडलंय लोकांनी.
अरे पण तुमचे पण पराभव झाले, असं काय असं नका चिडू नका.
नाही नाही, असं नाही, शेवटी तुम्हाला समाजाने नाकार, असं तुम्ही वैयक्तिक याच्यावर येऊ नका.
हे बघा, तुम्ही पण निवडणुकीत हारले हारून, असं नाही.
कुणी पाडलंय?
हा मान्य आहे ना.
महिन्याच्या मागे हे दादा दादा करीत होते, सगळे दादा दादा करीत होते महिन्याच्या मागे.
नाही नाही, तुम्ही
पिंपळगाव हे पवार साहेबांच्या विचाराचे. दादांची पाणी पुरवठा योजना आहे का? याच्यात हे काम करतो, याला पगार आहे 25-25 हजार, 30-30 हजार रुपये. आणि आता हे विरोधात बोलतात ते.
आम्ही पाण्याच्या योजनेवर कामाला आहे, असं असतं काय?
आणि आता विरोधात बोलतात ते.
तुम्ही वैयक्तिकच नका बोलू, आम्ही कसं सरळ बोलतो, तुम्ही तुमची बाजू मांडा, वैयक्तिकच नका बोलू.
हे बघा, इथं प्रत्येकाला जनतेने स्वीकारले आहे, नाकारले आहे.
चला, हा बस, जनता निर्णय घेईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.